मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसती ती पण दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ असेच तुम्हाला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे चोराडे या मैदानामध्ये. तर आज पाहूया आपण चोराड्यामध्ये मी कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत. मित्रांनो, आंबेगावकरांचा तुफान पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, किवळकरांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कुणा संग नियोजन केले हो दादा? गर्णिकीच्या वशासंग केले होय. कसं काय आज मैदान वगैरे कसं आहे? चांगलं आहे ना? कसं आहे म्हणजे पल्ला बिल्ला काय? होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आंबेगावकरांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. आज कसं नियोजन केलंय त्याचं?
काय आज गावचीच गाडी आहे माझ्या.
गावचीच गाडी आहे, घरचीच.
घरची गाडी हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, आरवीकराचा थैमान पण मैदानात दाखल झालाय. आज कोणा संग नियोजन केलंय त्याचं?
आज वजीर विंगाचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा. हा, धन्यवाद.
मित्रांनो, आपशिंकराचा मारतंड पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कसं नियोजन केलंय त्याचं?
आज ह्याच्या बरं आहे, सचिन शेलारांच्या बैला.
होय, आज पायरा केलाय त्यांच्याबरोबर.
हो.
म्हणजे मैदान कसं आहे आजचं?
हो, एक नंबर आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, नंद्या आणि बालमा पण मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. घरचा साज आहे. आज कुणा संग नियोजन केलंय? घरचीच गाडी आहे ना? घरचीच गाडी आहे आज. हा? चांगलं नियोजन आहे म्हणजे, आहे ना? असंच नियोजन झालं पाहिजे, म्हणजे वायदीचा विषय पण काय राहायचा नाही. तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, शाळगावकरांचा पक्ष पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासंग नियोजन केले होते त्याचं?
तडसरचा बैल आहे.
होय होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, सिंगम. धन्यवाद.
महाकाल.
मित्रांनो, कोर्टीकरांचा महाकाल पण मैदानात दाखल झालाय. आज कसं नियोजन केलं त्याचं?
आज आपलं आबा ड्रायव्हर नियोजन केलेलं आहे बैलाचं.
होय हम्म होय
आता येईल बैल एवढ्यात, आला की ते आपलं नियोजन करायचं नोंदवा नोंदवी करून.
होय.
हो.
आज मैदान कसं आहे हो?
आज मैदान आता तर चांगलं आहे.
हा, म्हणजे फाट्या वगैरे कशा आहेत आज?
फाट्या चांगल्या कटनाच्याच फाट्या आहेत.
होय, चांगलं आहे मैदान म्हणजे.
हो. हो, विषयच नाही आज.
शुभेच्छा तुम्हाला मग. हा.
चालेल, नमस्कार.
दादा, कुठल्या गावाहून आलाय हो?
गौडी.
गवडी.
हं.
बैलाचं नाव काय?
बंड्या.
बंड्या. बंड्याचं आज कुणा संग नियोजन केलंय?
भारत.
भारत कोणता?
विट्यातला भारत.
विट्यातल्या भारत संघ केलंय. मग आज चांगलं नियोजन आहे म्हणजे.
हो, चांगलं आहे मैदान.
मैदान कसं आहे आज? फाट्या वगैरे कशा आहेत?
हा, व्यवस्थित आहे सगळं.
होय.
हम्म.
तो भैया पण हसतोय. तुझं काय आज कसं काय संघ आलायस? शाळा बिळा बुडवलीस का कॉलेजला आहेस?
कॉलेजला.
कॉलेजला आहे. मग कॉलेज सोडून इकडं काय काम?
आठ असल्यावर कॉलेज सोडून येतो.
हा, म्हणजे नादच आहे आणि बेकार नाद आहे म्हणजे, आणि चांगला पण आहे.
हो.
तुम्हाला शुभेच्छा बरं का.
बरोबर.
मित्रांनो, छोटा बादल, अनिल बुदावलेकरांचा छोटा बादल पण मैदानात दाखल झालाय. आज कसं नियोजन केले, कोणासंग केले?
आज जवळ दाखवा सोन्या.
हा, मग पायरा चांगला आहे आज हा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खळवेकरांचा सर्जा पण मैदानात दाखल झालाय. आज वायर सोबत पायरा आहे त्याचा. मित्रांनो, आंबोडेकरांचा वायर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कुणासंग नियोजन केलंय?
कळव्याचा बैल आहे.
होय, कसं काय नियोजन आज?
काय नाही, दोस्ती खातर.
होय, मैदान कसं आहे आज?
एक नंबर बैल.
फाट्या वगैरे?
चांगले आहेत, खट आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, लेंगरेकरांचा मथुर पण दाखल झालाय. बाई, आज कोणासंग नियोजन केलंय?
नियोजन भैयालाच माहित आहे आमच्या.
होय, बंधून केले होय नियोजन.
या लागले ती.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारोडकरांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज शेट कोणा सगळं पायरा आहे त्याचं काय नियोजन केलंय?
पायऱ्याच घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, किवळकरांचा राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत नियोजन केलंय?
नियोजन केलंय माऊली सोबत.
माऊली?
माऊली.
कुठला हा माऊली होय?
हा माऊली.
हा माऊली कुठल्या गावचा आहे?
हा माऊली ह्याचा आहे. हे गाव कुठलं रे? काशी कोपार्ड.
काशी कोपर्ड्यातला आहे का?
काशी कोपार्ड.
तुम्हाला शुभेच्छा. वडोली निरेश्वरकरांचा बाजी पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, होळीचं गाव येथील हरिण पण मैदानात दाखल झालेलं आहे. मित्रांनो, कलेढोणकरांचा महाराज पण मैदानात दाखल झालाय. आणि भैया, याचं नाव काय? चॅम्पियन पण दाखल झालाय. आज कुणासोबत नियोजन केले?
घरचीच गाडी पळणार.
घरचीच गाडी आयला, मग चांगलं नियोजन केले आज हा? आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारोडकरांचा सागर पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
आज सातोडाचाच बैल आहे दुसरा.
हम्म म्हणजे एकाच गावातले आहे त्या.
ते बरं. गावातले बैल आहे दोन्ही.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोहलीकरांचा मिट्टू पण मैदानात दाखल झालाय. आज अं, कोणासोबत नियोजन केले त्याचं?
मिट्टूचा आज राहुल फडतरे यांचा सर्जा.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, फोंड शिरस्करांचा राहुल्या पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत पायरा आहे हो त्याचा?
आज दररोजचा लक्ष आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
दररोज करा. अभिनंदन.
मित्रांनो, वरुडकरांचा सुंदर आणि शंभू पण मैदानात दाखल झालाय. घरचा साज आहे. आज घरचा साज आणलाय दादा तुम्ही हा? चांगलं नियोजन आहे ना. घरचा साज म्हणल्यावर असंच आता चालत आलं पाहिजे, कारण आजकाल परवडत नाही पायरा करायचं म्हणल्यावर, आहे ना? तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा पण चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. बलमा. मित्रांनो, श्याम आष्टेकरांचा लकी पण मैदानात दाखल झालेला आहे.